पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. घणसोलीतील चिंचआळीत राहणाऱ्या एका विवाहितेने आपल्या सहा वर्षीय मुलीची गळा आवळून हत्या केल्यानंतर स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. आजारपणातून आलेल्या नैराश्यातून या विवाहितेने हा प्रकार केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेतील मृत विवाहितेचे नाव प्रियंका महादेव कांबळे असे असून तिच्या मुलीचे नाव वैष्णवी कांबळे असे आहे. प्रियंका ही पती महादेव कांबळे आणि मुलगी वैष्णवी यांच्यासोबत घणसोली गावातील चिंचआळीतील महाशेरावली अपार्टमेंटमध्ये राहत होती. पती कपड्याच्या दुकानात कामाला असल्याने बुधवारी रात्री उशिरापर्यंत तो दुकानावर होता. त्याचवेळी ही घटना घडली. या प्रकाराची माहिती पतीला मिळाल्यानंतर त्याने आपल्या घरी धाव घेतली. त्यानंतर शेजाऱ्यांच्या मदतीने प्रियंकाला व मुलीला वाशीतील महापालिकेच्या रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर रबाळे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.